Atpadi नगरपंचायतच्या पहिल्याच ऐतिहासिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्षपदी दणदणीत विजय मिळवला. प्राथमिक शिक्षकाची नोकरीचा राजीनामा देऊन राजकारणात उतरलेले यू टी जाधव यांनी शिवसेनेचे रावसाहेब सागर आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सौरभ पाटील या दोघांचा पराभव करत आटपाडी नगरपंचायतवर भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकविला. नगरसेवक पदाच्या सतरा जागापैकी आठ जागावर शिवसेनेच्या उमेदवारांनी विजय मिळविला, तर भारतीय जनता पार्टीला सात जागा मिळाल्या. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एका जागी दणदणीत विजय मिळवला, तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीने एका जागेवर विजय प्राप्त केला.